नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या दहिवडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये कोणते टॉप नंदी कोणत्या गटात आलेले आहेत? bakasur, मथुर, वेगाचा शेवट सर्जा, हरण्या सातशे बावीस, मानघर, वादळ, पिस्तूल, भारत सात हजार सात एवढ्यांचे मी गट क्रमांक सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाने दोन चिट्ट्या निघालेल्या आहेत. गट क्रमांक एक मध्ये तास सातवर, तसेच गट क्रमांक चोवीस मध्ये तास आठवर अशा दोन चिट्ट्या निघालेल्या आहेत. तर बरीच चर्चा रंगवलं की बकासुर आणि कार्तिक असेल, पण भावांनो गेल्या महिन्यात तुम्ही पाहता मामा धप्पा देतो, वेगळ्यांच्याच नावाने चिट्ट्या नोंदवत असतो, त्यामुळे पैरा हा वेगळाच असणार आहे. पण एवढं निश्चित गट क्रमांक एक मध्ये तास सातवर, गट क्रमांक चोवीस मध्ये तास आठवर बकासूरच्या नावाने दोन चिट्ट्या आहेत. तसेच भावांनो, वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जाचा गट क्रमांक चार मध्ये तास सातवर चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक चार तास सात वर वेगाचा शेवट सर्जाची. तसेच मित्रांनो, गट क्रमांक दहा ता-, तास तीन वर द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस शंभर टक्के पळणार आहे. गट क्रमांक दहा मध्ये तास तीन वर द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस. तसेच मित्रांनो, अजय शेठ जाधव कलेढोण यांच्या नावाने तीन चिट्ट्या निघालेल्या आहेत. उद्या तेजा, दिवाण्या, भुंगा हे तिन्ही नंदी पळणार आहेत. तर तीन चिट्ट्या कोणकोणत्या? गट क्रमांक दहा मध्ये तास आठ वर, गट क्रमांक सोळा मध्ये तास सात वर, गट क्रमांक एकोणीस मध्ये तास सात वर अशा तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. भावांनो, या मी चिठ्ठ्या सांगते. मी गट क्रमांक पंचवीस मध्ये, अ, पंचवीस पर्यंत लाईव्ह बघितलेले आहेत, तर पंचवीस पर्यंतच हे मी तुम्हाला सांगतो आहे. तर अजय शेठ जाधव कलेडूनच्या या ना-, नावाने तीन चिठ्ठ्या होत्या, गट क्रमांक दहा मध्ये, गट क्रमांक सोळा मध्ये, गट क्रमांक एकोणीस मध्ये. आणि मानगरचा वादल, मानगरचा वादलचा पैरा असेल पिस्तूल. तर भावांनो, गट क्रमांक अकरा तास तीन वर आणि गट क्रमांक बारा तास सहा वर मानगरचा वादल आणि पिस्तूलची गाडी असणार आहे. तसेच मित्रांनो, किरण अप्पा शालगाव यांचा जो भारत आहे सप्त हिंद केसरी, त्याच, त्या, तो देखील पलताना दिसेल. गट क्रमांक एकवीस मध्ये तास एक वर चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक एकवीस तास एक वर भारतची चिठ्ठी आहे. आणि भावांनो, मथुर आणि कॉकटेल ही जोडी तर शंभर टक्के फिक्स आहे, त्या नावाची चिठ्ठी देखील निघालेली आहे. गट क्रमांक पंचवीस मध्ये तास आठ वर, गट क्रमांक पंचवीस तास आठ वर मथुर आणि कॉकटेलची गाडी आपल्याला पलताना दिसेल. तर मी आता लाईव्ह गट क्रमांक पंचवीस पर्यंत बघितलेले आहे. गट, गट क्रमांक पंचवीस मध्ये जेवढ्या चिठ्ठ्या निघाल्या तेवढा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद भावांनो.